बीडच्या इशारा सभेतून मनोज जरांगे यांनी मोठी घोषणा केली. 20 जानेवारीपासून मुंबईत आझाद मैदानात उपोषण करणार अशी घोषणा मनोज जरांगेंनी केली आहे. बीडच्या सभेतून जरांगेंनी मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवली आहे. कुणीही हिंसक आंदोलन करायचं नाहीये, कुणी दंगा करायला लागलं तर त्याला पोलिसांकडे द्या असं आवाहन जरांगेंनी केलंय. तर मराठा खासदार आमदारांनी पाठीशी राहावं, अन्यथा त्यांना आमची घरं बंद होतील असा इशाराही जरांगेंनी दिलाय.
या सुवर्ण क्षणाचे आपण साक्षीदार होत आहोत. माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला 144 लागू केला. किती तारखेपर्यंत? 18 पर्यंत. चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता. मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. मराठा समाजाचे आमदार, खासदार आणि मंत्री या चंपावती बीडच्या नगरीतून जाहीर मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मराठा समाजाच्या लेकराच्या पाठीशी उभे राहा. हीच योग्य वेळ तुम्हाला मराठ्यांना साथ देण्याची. जर तुम्ही उद्यापासून मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा नाही राहिलात तर महाराष्ट्रातल्या मराठ्याचं घर तुमच्यासाठी कायमचा बंद राहील.